झारखंडच्या एका छोट्या शहरात जन्मलेला एक मुलगा, जो वेगळं आणि मोठं स्वप्न पाहत होता. वडिलांना वाटत होतं की तो सरकारी नोकरी करेल, पण त्याला क्रिकेटमध्ये काहीतरी मोठं करून दाखवायचं होतं. जो एका छोट्या गावातून आला, त्याने अनेक अडचणींवर मात केली आणि अखेर तो भारतीय क्रिकेटचा कर्णधार बनला. तो म्हणजे captaincool Mahendra Singh Dhoni.
Dhoni finishes off in style. India lift the World Cup after 28 years.
यश मिळवण्यासाठी प्रत्येकाला संघर्ष हा करावाच लागतो, पण अनेकदा अपयश आल्यानंतर लोक निराश होतात आणि प्रयत्न करायचं थांबवतात. पण खऱ्या विजेत्यांची ओळखच अशी असते की ते अपयशातून शिकून अजून जोमाने पुढे जातात. धोनीला लहानपणी क्रिकेटपेक्षा फुटबॉलची जास्त आवड होती. तो शाळेत गोलकीपर म्हणून खेळायचा, पण त्याच्या क्रीडा शिक्षकांनी त्याच्या खेळाचं निरीक्षण केलं आणि त्यांना जाणवलं की याचं विकेट किपिंगचं कौशल्य चांगलं आहे आणि त्याची विकेट किपिंगची कौशल्य पाहून त्यांनी त्याला क्रिकेटमध्ये येण्याचा सल्ला दिला. धोनीने क्रिकेटमध्ये सुरुवात केली, पण त्याला लगेच यश मिळालं नाही. 1998मध्ये जेव्हा तो बिहारच्या रणजी संघात निवड होण्यासाठी प्रयत्न करत होता, तेव्हा त्याची निवड झाली नाही. तेव्हा त्याचे मित्र त्याला म्हणाले, क्रिकेटमध्ये अजिबात करिअर नाही, आता तू काहीतरी वेगळं कर. घरच्यांनीही त्याला नोकरी करण्यासाठी सांगितलं आणि शेवटी तो रेल्वे स्टेशनवर तिकीट तपासनीस म्हणजेच TC म्हणून काम करू लागला. नोकरी करत असला तरी त्याच्या डोक्यातलं क्रिकेटचं खूळ काही गेलं नव्हतं. तरीही त्याने क्रिकेटची प्रॅक्टिस ही चालूच ठेवली. दिवसा रेल्वे स्टेशनवर काम आणि रात्री क्रिकेटचा सराव अशी त्याची दिनचर्या झाली होती. अनेकदा तो दमून जाई, पण त्याने क्रिकेटचा सराव काही थांबवला नाही. संधी मिळेल तेव्हा तो क्रिकेटच्या सरावासाठी मैदानावर धावत असायचा. त्याची मेहनत पाहून त्याच्या एका मित्राने त्याला प्रोत्साहन दिलं आणि झारखंड संघात त्याची निवड झाली आणि तिथे त्याचा wicket keeping आणि बॅटिंगच्या जोरावर त्याने निवड समितीचं लक्ष वेधून घेतलं. 2004 साली धोनीचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्याची भारतीय संघात निवड झाली. पण क्रिकेटच्या पहिल्याच सामन्यात तो अवघ्या 0 धावांवर बाद झाला. लोकांनी त्याच्यावर अनेक टीका करायला सुरुवात केली. हा खेळू शकत नाही असं लोक बोलू लागले. पण धोनी शांत होता. तो शांत राहिला आणि त्याने हार काही मानली नाही. त्याने निश्चय केला की आता मी मैदानात बॅटने उत्तर देणार. पुढे 2005 साली पाकिस्तान विरुद्ध खेळताना धोनीने 148 धावांची ऐतिहासिक खेळी केली. त्याच्या आक्रमक बॅटिंगने सगळ्यांना थक्क केलं. त्याचा हेलिकॉप्टर शॉट तर सगळ्यांना माहितीच आहे.
Oh, the helicopter's out.
It's gone miles in the air.
काही वर्षातच तो भारतीय संघाचा कर्णधार बनला. 2007मध्ये त्याच्या नेतृत्वाखाली भारताने T20 world cup जिंकला. 2011मध्ये त्याच्या कर्णधार पदाखाली भारताने one-day world cup जिंकला आणि इतिहास घडवला. 2013मध्ये त्याने भारताला चॅम्पियन ट्रॉफीही जिंकून दिली. अनेक संकटांवर मात करून, अपयश पचवून अखेर तो यशस्वी झालाच. एकेकाळी रेल्वेत काम करणारा हा मुलगा आज भारतीय cricket चा captaincool म्हणून ओळखला जातो. तर मित्रांनो, धोनीचं यश हे एका रात्रीत मिळालेलं नाही. त्यानं अपयश स्वीकारलं आणि त्यातून शिकून आणखी मेहनत केली. त्याने कधीच हार मानली नाही. त्यामुळे अपयश आलं तरीही प्रयत्न करत राहा, कारण जे सातत्याने मेहनत करतात त्यांना यश हे नक्की मिळतंच. जर तुम्हाला ही गोष्ट प्रेरणादायी वाटली तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही गोष्ट नक्की शेअर करा आणि आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करत राहा. धन्यवाद.